केटेन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटेन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांची बोळवण. शासनाकडून केवळ वीस ते चाळीस टक्केच अनुदानाची खिरापत, कर कर्मचारी अडचणीत. मागील अनेक वर्षापासून राज्यभरातील अंशतः अनुदानित शाळा महाविद्यालयातील वाढीव अनुदानाचा प्रश्न अजूनही अधांतरीच आहे. यामुळे अनेक शाळा महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आजही वीस टक्के, चाळीस टक्के आणि साठ टक्केच अनुदानावर काम करावे लागते आहे. वाढीव अनुदानाच्या प्रतीक्षेत राज्यातील पंधरा हजार शिक्षक सेवानिवृत्तीच्या टप्प्यावर पोहोचले आहेत. सन एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार या काळात राज्यात मोठ्या प्रमाणावर कायम विनाअनुदानित शाळा सुरू झाल्या. त्यात आठ हजार आठशे वीस प्राथमिक शाळा, एकोणीस हजार चौऱ्याऐंशी माध्यमिक शाळा आणि तीन हजार चाळीस उच्च माध्यमिक अशा एकूण तीस हजार नऊशे चौवेचाळीस शाळांचा समावेश आहे. या शाळांमध्ये अगदी सुरुवातीपासूनच एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. शाळा सुरू झाल्या तेव्हापासून या शाळा कायम विनादान अनुदानित होत्या. भविष्यात या शाळांना राज्य शासनाकडून अनुदान मिळेल अशी आशा संस्था चालकासह शिक्षकांना होती. मात्र अनुदान न मिळाल्याने संस्थाचालक शिक्षकांनी अनुदानासाठी आंदोलन केली, मोर्चे काढले. परिणामी दोन हजार नऊ रोजी कायम हा शब्द निघाला. त्यानंतर अनुदान मिळणार असे राज्य शासनाकडून सांगण्यात आले. अनुदानासाठी राज्यभरातील शाळांचे मूल्यांकन करण्यात आले. त्यात सुरुवातीला केवळ अठ्ठावन्न शाळा पात्र ठरल्याने त्यांना अनुदान लागू झाले. उर्वरित शाळांचे परत मूल्यांकन करण्यात आले. त्यात तीस हजारापेक्षा अधिक शाळा अनुदानास पात्र ठरल्या. अनुदानास पात्र ठरलेल्या या शाळांसाठी राज्य सरकारने निधीची तरतूदच केली नाही. त्यामुळे कित्येक वर्ष शिक्षकांना वि विनावेतन काम करावे लागते आहे. दरम्यानच्या काळात दोन हजार सोळामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे मंत्रिमंडळाची बैठक झाली. तेथे अनुदान न मिळालेल्या शाळातील शिक्षकांच्या आंदोलनावर लाठीचार्ज झाला होता. यात अनेक आंदोलक जखमीही झाले होते.
पुन्हा एकदा आश्वासन देण्यात आले. रखडलेले वाढीव अनुदान मिळावे यासाठी राज्यभरातील शिक्षकांनी स्थापन केलेल्या शिक्षक समन्वय समितीचे मुंबई येथे गेल्या पाच जूनपासून आंदोलन सुरू होते. आठ आणि नऊ जुलै रोजी राज्यभरातील शाळा बंद करून अंशतः अनुदानित शाळातील शिक्षक या आंदोलनात सहभागी झाले होते. बुधवारी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीत वाढीव अनुदानानुसार वेतन देण्याचे आश्वासन देण्यात आले. त्यामुळे हे आंदोलन मागे घेण्यात आले.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.